तर आपण आज आलो होतो आपल्या रानामध्ये. आपल्याला ह्या रानाला आज पाणी द्यायचं आहे. ह्या रानामध्ये अगोदर सोयाबीन होती, पण रान लय वाळलं आणि ते मशीनमुळं दबलं पण होतं. ते सोयाबीन काढले होते आपण सोयाबीनच्या त्या मशीनीनं. आता सुट्टीच होती आपली दिवाळीच्या, दिवाळी पण झाली. आता म्हणलं पप्पाला थोडं आता पाणी देऊ लागवला रानामध्ये. तर पप्पांना ऑलरेडी आता अर्ध रान पाणी दिलं आहे आणि आता आपल्याला ह्या रानामध्ये सध्या पाणी द्यायचं आहे. आणि मग पाणी दिल्यानंतर आता त्याच्यामध्ये हरभरा पेरायचा आहे. तर चला मग आता जोपर्यंत आपल्या सुट्टी तोपर्यंत आज पाहुणलं पप्पाला आज मदत करू. आणि आता ह्या इथं आता पंप पाथरले, मी तुम्हाला दाखवतो. इथं पैप टाकलेत, इथं मस्त झाडे आपल्या रानामध्ये पिपळाचं आणि आपलं राणी. आता आपण याला सगळं पाणी देऊन घेऊ, कोरडं झालेलं रान. मग याच्यामध्ये नंतर आता आपल्याला हरभरा पेरायचा आहे. पप्पांना मोटर सुरू केली बहुतेक, आता बरंच पाईप वाजायला लागला, जवळपास पाणी येतच काय की आलंय बहुतेक, पाणीच आलंय वाटतं. आलं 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 पाणी आलं. तर पाणी आलंय आणि अगोदर आपल्याला ते इकडे घेऊन जायचं. मी थोडी अशी त्याला वाट केली इकडे जाण्यासाठी आणि पलीकडे द्यायला आहे. आता ही अगोदर थोडी वाट करून घेतली त्याला इकडं पाणी जाण्यासाठी. आणि आता इकडं देतो मग पाणी रानाला. तर बरा टाईम लागणार त्याला. आज किती होतं बघू आता आपण पाणी. <clears throat> उद्या आपल्याला जालन्याला पण जायचं आहे, त्याच्यामुळे आज थोडी सुट्टी आहे, तर आज मदत करून घेऊ. अर्ध रान झालेलं आहे पाणी द्यायचं, पप्पांना अर्धा रानाला दिलं आहे आणि अर्ध्या रानाला द्यायचं राहिलं. आलं आहे आपलं पाणी, आता बघू आता कोणकडे जाते. चला मी पाणी लावून घेतो, परत येईन आलकड. चांगलं प्रेशर आहे मोटरला. चालतंय चाल तर चला मग आता आज पाणी देऊन आपलं. आपण एक फक्त एक 10 मिनटं झालं की बाबा मोटर सुरू झाली म्हणून, आणि लगेच लाईट दिली. आपलं फक्त आता एवढंच पाणी द्यायचं झालं. आणि आता परत पप्पा परत मोटर सुरू करायला गेले. त्यांना म्हणलं मी जातो, पण ते म्हणे तिथं जास्त वायर वगैरे उघडे आहेत, त्याच्यामुळं म्हणलं तुला नाही जमणार. आता ही आता परेशानी आपली. ॲटोमॅटिक मशीन सध्या तरी नाही आहे आणि एवढंच पाणी द्यायचं झालं, लाईट पण गेली तेवढ्यात. आता माहिती नाही आता एवढ्या वेळामध्ये पाणी होईन का नाही. जवळपास एवढं क्षेत्र राहिलं आपलं पाणी द्यायचं. बघू आता काय काय होतंय. येऊन बसलो इथं स्टार्टर पशी आपल्या, इथं मोटरीचं आपल्या स्टार्टर लावलेलं आहे. पण आता जवळपास 1-1.5 तास झाला लाईटच नाही आलेली. आता काय होतं काय माहिती, आज मला नाही वाटत आज पाणी द्यायचं होईन म्हणून. बघू जर लाईट आली तर आपलं पाणी द्यायचं होईन आजचं. आणि वेट करतो आता काय करा, त्याला पर्याय नाही लाईटला. बघू आता काय होतंय. जस्ट लाईट आली, मी आत्ता मोटर सुरू केली. आणि हे आपल्या विहीर आहे आणि आपल्या विहिरीचं पाणी.
जस्ट लाईट आली. चला तर बघू आता समोर तिकडं. आता पप्पाला सांगतो की पाणी सुरू केलं म्हणून. पप्पा बाट बसलेले वाटतं एका झाडाखाली. आणि हे जास्त पाणी प्यायला आपण एक हुका केलेला आहे. चला तर आता समोर जाऊ, आता आपण पाणी देऊ तिकडं रानाला. अगोदर मला आता सांगतो त्यांना की पाणी चालू केली म्हणून मोटर, नाही तर ते बसले राहायचे झाडाखाली आणि पाणी तिकडं जायचं रानात मोकळं बाजूला. चल तर चला मग आता समोर पाणी देऊ आता आपण. जस्ट आता मोटर सुरू केली मी आणि जातो आता समोर तिकडे. बरं झालं लाईट आली. आता बघू आता किती पाणी देणं होतंय आणि जायचं आता पाणी द्यायला.